राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
मस्साजोगचे आदर्श सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या क्रूर हत्या प्रकरणी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र आक्रमक झाली असून जोपर्यंत या हत्यामधील सर्व आरोपी अटक होत नाहीत, दोषींना शिक्षा होत नाही, तोपर्यंत सरपंच परिषद मुंबईचे राज्यभर आंदोलन सुरूच राहणार असून येत्या सात तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर परिषदेचे धरणे आंदोलन होणार असल्याचे सरपंच परिषद मुंबईचे प्रदेश अध्यक्ष दत्ता काकडे यांनी सांगितले.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. कोण म्हणतंय होत नाही, त्यांच्याशिवाय राहत नाही.
जिल्ह्यातील मसाजोगचे आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज एकवीस दिवस उलटलेत, तरीही लाखोंचे हजारोंचे मोर्चे निघाले. बीडमध्ये मोर्चा निघाला, सरपंचांनी साताऱ्यात मोर्चा काढला, अनेक ठिकाणी रास्ता रोको झाले, अनेक जिल्ह्यातल्या ग्रामपंचायती बंद होत्या, तरीही याच्यातील प्रमुख आरोपी अद्यापपर्यंत पकडले गेले नाहीत. पोलीस यंत्रणा काम करत आहे, पण तो ह्या आरोपीपर्यंत का पोहोचत नाही हा प्रश्न आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सरपंचांचे पाठीराखे समजले जातात. आमच्या अनेक मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत, परंतु संतोष देशमुखांच्या घरची आर्त हाक आणि जनतेचा प्रचंड रोष हा अद्यापर्यंत पोहोचत नाही का सरकारपर्यंत, अशा प्रकारचा म्हणजे जनमानसात एक तसा मेसेज जायला लागलेला आहे. त्यामुळं मी सरकारला विनंती करणार आहे, मी काल निवेदनं दिलेले आहेत शासनाला की तात्काळ या आरोपींना अटक करा. आज विदर्भातील आणि महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातील ग्रामपंचायती बंद आहेत, त्या दोन तारखेपर्यंत कडकडीत बंद राहणार आहेत आणि या आरोपींना सात तारखेपर्यंत जर अटक केली नाही तर सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष या नात्याने सांगतो की महाराष्ट्रातले सगळे सरपंच आझाद मैदानावर सात तारखेला येणार आहेत. त्या सात तारखेच्या पूर्वी सरकारने या संदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा. काल संतोष देशमुखांच्या पत्नीची जर प्रतिक्रिया बघितली असेल तर अत्यंत म्हणजे चीड येणारी घटना आहे की त्या म्हणतात की मला जाऊन त्या आरोपींना मारावं वाटतंय. मग सरकार आतापर्यंत गप्प काय? फडणवीस साहेब, आपण गृहमंत्री आहात, मुख्यमंत्री आहात, खूप सरपंचांच्या मागण्या आपण मान्य केल्यात, पण ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या घटनेत तात्काळ न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा सात तारखेला आम्ही सर्वजण आझाद मैदानावर येतो आणि सरकारने याची जबाबदारी घ्यावी, अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सर्वांच्या वतीने करतो.